पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे अप्पर वर्धा धरणाचे 9 दरवाजे 40 सेंटीमीटरने उघडण्यात आले. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. हवामान विभागाकडून रायगड, रत्नागिरी आणि thane जिल्ह्याला देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.
पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि
सिंधुदुर्ग, कोल्हापूर, विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय.
वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने सर्वत्र हाहाकार निर्माण केलाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय.
हिंगणघाट तालुक्यातील चिचघाट लाडकी गावाभोवती नदीला आलेल्या पुराने पाण्याने वेढा घातलाय. यामुळे दोन्ही गावातील नागरिकांचं बाहेर निघणं कठीण झालंय. पुरामुळे शेकडो एकर जमीन ही पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
पुणेच्या पश्चिम घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे. खडकवासल्यातून विसर्ग सुरू असल्याने उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होते. गेल्या 24 तासात उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात 1.94 TMC ने वाढ झाली.
गोंदिया, भंडारा जिल्ह्यात रात्रीपासून दमदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे शेती कामांना वेग आलाय. त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा सुखावलाय.
मध्य प्रदेशात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होते. गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 23 दरवाजे 2 मीटरने उघडण्यात आले. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
दहिसरमध्ये काल तुफान पाऊस झालाय. 10 तासात 188 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय.
लातूरच्या जळकोट शहराजवळच्या नदीला पूर आल्याने रात्रीपासून काही शेतकरी त्या ठिकाणी अडकले होते. त्या शेतकऱ्यांना गावातील काही तरुण मंडळींनी जाऊन पुरातून बाहेर काढलं.
मुसळधार पावसाच्या इशाऱ्यामुळे ठाण्यातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आज ठाण्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर पालघरमधील शाळांना सुट्टी देण्यात आली. जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय, तर भात शेतीचं मोठं नुकसान झालंय.
रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यासंबंधीचे आदेश दिलेत.
मुंबईसह उपनगरांना आज पावसाचा रेड अलर्ट हा जारी करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
हिंगोलीच्या पिंपरी येथे ओढ्याला पूर आल्याने पुराचं पाणी शेतात शिरलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय.
बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचा कहर पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील सातपुडा पर्वत रांगेत मुसळधार पावसाने हजेरी लावली.
बुलढाण्यातील लेंडी नदी, पांडव नदीला पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटलाय.
पालघर जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, डहाणू, तलासरी या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे.
विक्रमगड तालुक्यातील तलवाडा येथील मोरीवर पुराचं पाणी आल्यामुळे जव्हार कासा रस्ता बंद झालाय. तर सारणी उर्से ऐना या रोडवरील साकवांवर पुराचं पाणी आल्यामुळे जवळपास 12 गावांचा संपर्क तुटलाय.
शहापूरमधील तानसा ओसंडून वाहत आहे. मुसळधार पावसामुळे धरणाचे 15 दरवाजे उघडण्यात आले. धरणातून 16,500 क्युसेक पाण्याचा तानसा नदीत विसर्ग करण्यात आला.
तानसा धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस झालाय. प्रशासनाकडून तानसा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
रायगड जिल्ह्यातील अनेक भागात पूर आलाय. माणगाव तालुक्यातील गोरेगाव शहराबाहेर देखील पुराचं पाणी शहराबाहेरील संरक्षण भिंतीपर्यंत पोहोचलंय. पावसाचा जोर वाढला तर पुराचे पाणी बाजारपेठेत शिरण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात येते.
मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे दहिसर SV रोडवर पाणी तुंबल्याचं दिसून येतंय. यामुळे वाहनांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे दहिसर चेकपोस्टवर जड वाहतूक होते. लोक तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्याचं पाहायला मिळालं.
दहिसर पूर्व चेक नाक्याजवळील पुलाखाली कंबरभर पाणी तुंबलंय, त्यामुळे हा पूल वाहनांसाठी बंद करण्यात आलाय. भरलेलं पाणी पासिंगमुळे दुचाकी बंद पडतीये. चेक नाक्याचे हे दृश्य तलावासारखं दिसतंय.
बोरिवली पूर्व येथील ओमसाई सोसायटीत एका घरावर झाड कोसळले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही.
कल्याण तालुक्यातील गोटसाई परिसरात पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने संपूर्ण रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय.
कल्याण तालुक्यातील गोसावी परिसरात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले. पाणी वाहत असल्याने संपूर्ण रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. त्यामुळे ग्रामस्थांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथील कुंडलिका नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे शेतीचं पण मोठं नुकसान झालंय.
हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील जटाशंकर मंदिरात पुराचं पाणी गेलंय. मंदिरात काही पुजारी व काही भाविक अडकले होते.
वर्धा जिल्ह्यातील पळसगाव बाई गावालगत असलेल्या पुलावरून पाणी वाहतंय. यामुळे गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
बीडमध्ये 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे शहरातील सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला.
कल्याण डोंबिवलीत संततधार पाऊस झालाय. पावसामुळे कल्याण पश्चिमेतील हॉटेल परिसरात रस्त्यावर पाणी साचलंय.
कल्याण डोंबिवलीत पावसामुळे MIDC निवासी परिसर जलमय झालाय. मिलापनगर, कावेरी चौक आणि एम्स हॉस्पिटल रोडवर पाणी साचलंय.
ठाण्यात वंदना बस डेपो परिसरातील रस्त्यांवर पाणी साचलंय. यामुळे 3 पेट्रोल पंप रोडवरील दुहेरी वाहतूक बंद करण्यात आली आहे.
कल्याण पूर्वेतील आडवली ढोकली परिसरात गुडघाभर पाणी साचले. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
अहमदनगर शहरासह जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
ठाण्यात पावसाचं पाणी दुकानात साचलं. यामुळे पंपाच्या साह्याने दुकानातील पाणी बाहेर काढलं जातंय.
रायगड जिल्ह्यात सलग 10 दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे हेटवणे धरणाचे 6 दरवाजे 2 फुटांनी उघडण्यात आले.
पेणमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे भोगावती नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
पालघर जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे सूर्या नदीला मोठा पूर आला असून नदीकाठावरील 64 पेक्षा अधिक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
पावसामुळे पालघर जिल्ह्यातील धामणी धरण पूर्ण क्षमतेने भरलं. यामुळे धामणी धरणाचे 5ही दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले.
मुंबईत मुसळधार पावसामुळे बोरिवली पूर्व स्थानकाबाहेर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. स्टेशनच्या बाहेर तलावासारखे दृश्य दिसत असून नागरिकांची ये जा करताना गैरसोय होते.
रत्नागिरीतील काजळी नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्ग बंद झाला आहे.
कळंब तालुक्यातील कात्री गावालगत असलेल्या दुर्गा नदीला पूर आल्याने पुराचं पाणी अनेकांच्या घरात शिरले. घरात जवळपास 4 ते 5 फूट पाणी शिरल्याने अन्नधान्य आणि इतर साहित्याची नासाडी झाली आहे.
मुळशीतील कासारसाई धरण 88% क्षमतेने भरलंय. धरणातून 400 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाचा जोर वाढल्यास आणखी विसर्ग वाढवण्यात येणार आहे.
मीरा भाईंदर शहर पावसामुळे जलमय झालंय. शहरात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे सर्वसामान्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय.
पुणे जिल्ह्यातील धरण क्षेत्रात संततधार पावसामुळे भीमा नदीच्या पाणी पात्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. पुणे जिल्ह्यातील शिरूर, हवेली, दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
शिरूर हवेली तालुक्यात अजूनही हवा तसा पाऊस न झाल्याने शेतकरी संकटात सापडला होता. मात्र पाऊस पडल्याने भीमा नदीच्या पाणीपात्रात वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.
रत्नागिरीतील प्रसिद्ध हातीस गावातील पीर बाबर शेख यांचा दर्गा पाण्याखाली गेलाय. काजळी नदीला पूर आल्याने दर्ग्याला पाण्यानं वेढा दिलाय.
कळमनुरी तालुक्यातील येलकी ते कामठा रोडवरील मंचक नगर जवळील ओढ्याला पूर आला. या पुरात दुचाकी चालकाचा ताबा सुटल्याने दुचाकी पुरात वाहून गेली.
वर्धा जिल्ह्याला पावसाने झोडपून काढले. अनेक पुलावरून पाणी वाहत असल्याने सर्वसामान्यांचं जनजीवन विस्कळीत झालं.
पुलावरून पाणी वाहत असताना पूल पार करण्याच्या प्रयत्नात एकाची दुचाकी वाहून गेली, मात्र उपस्थितांनी त्यांना वाचवलंय.
रायगड जिल्ह्यात पावसाने थैमान घातलंय. पावसामुळे घरं पडून अर्पित कला केंद्राचं मोठं नुकसान झालंय. यामुळे 400च्या आसपास गणेश मूर्तीचं नुकसान झालंय.
पेण तालुक्यात पावसामुळे शेतामध्ये, घरांमध्ये तसंच दुकानांमध्ये पाणी शिरलंय. यासोबतच हमरापूर विभागातील कारखानदारांचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
लातूर शहरात गेल्या 4-5 दिवसांपासून सतत पावसाची रिपरिप सुरू आहे. मात्र जिल्ह्याभरात अजूनही मोठा पाऊस झाला नाही.
वसई विरारमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचलं असून यामुळे रेड अलर्ट जारी करण्यात आलाय.
वसई विरार येथील निळेगाव या भागात गुडघाभर पाणी साचले. पाऊस असाच सुरू राहिल्यास पुन्हा एकदा वसई विरार जलमय होण्याची शक्यता आहे.
परभणी जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचलं असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
समुद्रपूर तालुक्यात पुराच्या पाण्यात अडकल्या चौघांना रेस्क्यू करून बाहेर काढण्यात यश आलंय. कोल्ही शिवारात वना नदीच्या पाणी पुरवठा टाकीवर हे चौघे जण अडकले होते.
पावसामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणारा विहार तलाव सध्या ओव्हरफ्लो झालाय. यामुळे मुंबईचा पाणी प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे.
कल्याण डोंबिवलीत जुलैमध्ये विक्रमी पाऊस झाला. आतापर्यंत कल्याण डोंबिवलीत 1679 मिलीमीटर पाऊस झालाय. यवतमाळ जिल्ह्यात रिमझिम पाऊस सुरू आहे. शहरातील बांगरमधील नाल्यांच्या पाण्याने एक महिला वाहून गेली असून बचाव कार्य सुरू झालंय. तसेच घटनास्थळावर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार परिस्थितीवर लक्ष देऊन आहेत.
अमरावतीत मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे बगाजी सागर धरणाचे 31 पैकी 5 दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडण्यात आलेत. यातून पाण्याचा मोठा विसर्ग वर्धा नदी पात्रात होतोय.
पावसामुळे ठाण्यातील कोळशेत रोड येथील सँडोस पार्क रोडवर एक भला मोठा झाड कोसळण्याच्या स्थितीत आहे. हे झाड कुठल्याही क्षणी कोसळू शकतं.
अमरावतीच्या अनेक भागात 9 तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे विरुळ रोघे गावात पाणी शिरले. विरुळ गावातील मुख्य रस्ते जलमय झाले. मुख्य रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचले. ग्रामपंचायत परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबईला पावसाबाबत हवामान खात्याकडून रेड अलर्ट मिळालाय. त्यामुळे मुंबईत सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे बोरिवली पश्चिम गोराई गावात गोराई रस्त्यावर झाडं उन्मळून पडलेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची गैरसोय होऊ लागली आहे.
चोपड्यात 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे शहरातील रस्त्यांवरून पाणी वाहू लागलंय.
नागपूर शहरात मध्यरात्री आलेल्या मुसळधार पावसामुळे नरेंद्र नगर रेल्वे अंडरब्रिज पाण्याखाली जमले. मध्यरात्री पावसाचा अंदाज न आल्यामुळे या दोन ट्रक चालकांनी पाण्यातून ट्रक काढण्याचा प्रयत्न केला. अंडरब्रिज मधलं पाणी काढण्याचं काम आता सुरू आहे.
पश्चिम विदर्भात आठवडाभरात काही मंडळांमध्ये पहिल्यांदा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने पुराचं पाणी गावात आणि शेतात शिरलंय.
रत्नागिरीतील राजापूर येथे पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळे अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आलाय.
कोल्हापुरातील राधानगरी धरणाचा बंद झालेला दरवाजा पुन्हा एकदा खुला करण्यात आलाय. 5 दरवाजातून 7140 क्युसेक आणि पॉवर हाऊसमधून 1400 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे चक्रवर्ती नदीला पूर आलाय. पूर आल्याने पाणी घरात शिरलंय. यामुळे घरातील साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा फटका नागरिकांना मोठ्या प्रमाणावर बसतोय. जिल्ह्यातील किनवट तालुक्यात मांडवा गावाजवळ एक व्यक्ती नाला पार करत असताना वाहून गेलाय. यामुळे नाला दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून गेल्या 2 महिन्यांपासून होते.
तांबा येथील वर्धा नदीवरील पुलाचा काही भाग आणि पुलालगतचा रस्ता खचलाय. त्यामुळे फेरा घेऊन नागरिकांना वाहतूक करावी लागत असून वर्धा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांचा संपर्क तुटलाय.
सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये तोंडवळी किनारपट्टी भागात समुद्री उधाणाचा फटका बसलाय. नवीनच बांधलेली जेटी ही वाहून जाण्याच्या स्थितीत आहे.
वर्धा जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. हिंगणघाटच्या कुंभीत घरात नाल्याचं पाणी शिरलंय आणि पुलावर पाणी आल्यानं वर्धा राळेगाव मार्ग बंद करण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
नांदेडच्या किनवट तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. तालुक्यातील कोठारी पूल पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. तर बिलोली तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे मचनूर, कोटग्याल, नागणी, गंजगाव या गावांचा संपर्क तुटलाय.
यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील कोसारा पुलावरून 4 फूट पाणी वाहत आहे. वर्धा नदीला पूर आलाय. त्यामुळे पोलिसांनी यवतमाळ वरोरा मार्गावरील वाहतूक बंद केली होती.
रत्नागिरीच्या लांजा येथे मुंबई गोवा महामार्गावर पाणी आलंय. काजळी नदीचा प्रवाह वाढल्याने महामार्गावर पाणी आलंय. जिल्ह्यातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
रायगडच्या अतिधोकादायक 20 गावातील नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण करण्यात आलंय. परंतु पुढील धोका लक्षात घेता या गावांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या.
पालघरच्या डहाणूमध्ये मासेमारीसाठी समुद्रात गेलेले 2 तरुण बुडाले. तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरद्वारे या 2 तरुणांचं समुद्रात शोधकार्य सुरू आहे. एकाला पोहून किनाऱ्यावर येण्यात यश आलंय, तर दुसरा अद्यापही बेपत्ता आहे.
बुलढाण्याच्या संग्रामपूरमध्ये पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबास 4 लाखांची मदत देण्यात आली. तहसीलदारांच्या वतीने आपत्तीग्रस्त कुटुंबाला धनादेश सुपूर्द करण्यात आला.
मुंबईत काल 223 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर सकाळी 8:30 पर्यंतच्या 24 तासात 223 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुंबई उपनगरात देखील 145 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
यवतमाळमध्ये गेल्या 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर मध्यरात्रीपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली. यवतमाळ शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसलाय.
पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्याला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरण परिसरात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे पवना धरण 74% भरलंय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे.
सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणात 24 तासात 3 TMC पाणीसाठा वाढलाय. सध्या धरणात 64.32 TMC पाणीसाठा आहे. त्यामुळे कोयना कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झालाय. पंचगंगेची पाणी पातळी 40 फूट 5 इंचांवर पोहोचली आहे, तर जिल्ह्यातील एकूण 81 बंधारे पाण्याखाली गेलेत.
कोल्हापुरातील राधानगरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा बंद झालाय. पहाटे 4:24 3 नंबरचा दरवाजा बंद झालाय. सध्या एकूण 4 दरवाजे उघडे.
रायगड जिल्ह्यात सलग 10 दिवसांपासून मुसळधार पाऊस झाला. यामुळे हवामान खात्याकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पावसाचा जोर वाढल्याने नद्या नाले तुडुंब भरलेत.
रायगडमध्ये नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. कामाशिवाय कोणीही बाहेर पडू नये असंही आवाहन यावेळी करण्यात आलं.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे खडकवासल्यातून विसर्ग सुरू असल्याने उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात 10.33 TMCने वाढ झाली आहे. 9 दिवसात उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात 10.33 TMCने वाढ झाली आहे.
पुणेच्या भोरमध्ये घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झाला. यामुळे नीरा नदी ओसंडून वाहू लागल्या. त्यामुळे प्रशासनाकडून नीरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
दादरा नगर हवेलीत पावसाने कहर केलाय. खानवेलच्या साकरतोड नदीला पूर आल्याने लोक संकटात सापडलेत.
गुजरातमधील पावसामुळे साबरमती नदीला पूर आलाय. साबरकांठामधील धरोई धरणाच्या पाण्याची पातळी वाढली असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला.
तेलंगणात पावसाने हाहाकार माजवला असून नैनपाकामध्ये मुसळधार पावसानंतर पूरस्थिती निर्माण झाली आहे. IFच्या 2 हेलिकॉप्टरने पाण्यात अडकलेल्या 6 जणांची सुटका केली आहे.
तेलंगणाच्या राजन्ना सिरसिल्लामध्ये पावसानंतर रस्ते जलमय झाले आहेत. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने वाहून गेलेल्या महिलेची पोलिसांनी सुटका केली.
तेलंगणामध्ये मुसळधार पावसानंतर पूरस्थिती निर्माण झाली आहे. वारंगळमध्ये नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पूल पाण्याखाली गेलाय. परिणामी अनेक गावांचा संपर्क तुटलाय.